नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत तांब्याची भांडी तसेच पितळाची भांडी अगदी 5 ते 7 मिनिटात कशी स्वच्छ करायची ते शेअर करणार आहेत. आणि भांड्यांना अगदी ज्याप्रमाणे आपण दुकानातून विकत आणतो आणि जशी भांड्यांना शाईन असते तर ती शाईन आपण कशी आणू शकतो ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओची नक्कीच मदत होईल. गणपती बाप्पांचे आगमन लवकरच होणार आहे, तसेच हरतालिका असे बरेच आपले धार्मिक कार्य सुरू होणार आहे. तर अशा वेळेस आपल्याला तांब्याची पितळाची भांडीही लागतच असतात. तर आज आपण मस्त अशी भांडी अगदी नवीन आणल्यासारखी चमकवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही भांडी कशी चमकवायची ते आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी आपल्याला एक सोल्युशन करून घ्यायचं आहे. वाटीमध्ये मी 1 चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळला की लगेचच ते ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होते आणि ते ॲक्टिवेट झालेलं मिश्रण आपल्याला तांब्याच्या भांड्यांना तसेच पितळाच्या भांड्यांना लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित आधी ते चमच्यानी मिक्स करून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही विनेगरही घेऊ शकतात आणि तुमच्याकडे जर सोडा नसेल तर तुम्ही या ठिकाणी इनोचा वापर करू शकता. आता आपल्याला सर्व भांड्यांना हे सोल्युशन लावून घ्यायचं आहे. जो लिंबू आपण पिळून घेतला होता त्याच लिंबूने आपण सर्व सोल्युशन या भांड्यांना लावून घेणार आहोत. असं केल्याने आपले भांडे अगदी चमकायला लागतात आणि भांड्यांची शाईनही टिकून राहते. आपण पितांबरीने भांडे तरीही घासतच असतो, अशा वेळेस ती भांडी तात्पुरती चमकतात, पण जास्त वेळेची चमक टिकून राहण्यासाठी आपल्याला हे सोल्युशन वापरायचं आहे. तर तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहेत की आपल्या भांड्यांची जास्त दिवस चमक टिकून राहावे तर ते कशा प्रकारे आपण करू शकतो हे तुम्हाला आज व्हिडिओमधून मी दाखवत आहे. या ठिकाणी बघा, लगेच डाग निघण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे मी लिंबूने सर्व सोल्युशन हे आतून बाहेरून लावून घेणार आहेत. असं सोल्युशन आपल्याला लावून 5 ते 7 मिनिटं भांडी ही बाजूला ठेवून द्यायची आहेत. पितळाच्या तांब्यालाही मी हे सर्व सोल्युशन चोळून घेणार आहेत. शक्यतो पितळाच्या भांड्यांना जास्त डाग पडत नाही, पण तांब्याची भांडे लवकरच खराब होतात आणि अगदी काळपट दिसायला लागतात. तर अशा वेळेस आपण भांड्यांना चमक टिकून राहावे तर यासाठी आणि ज्यावेळेस आपण पूजा अर्चा करत असतो अशा वेळेस आपली भांडे ही छान अशी चमकावी वाटत असेल तर तुम्ही हे सोल्युशन नक्कीच ट्राय करा. अगदी 5 मिनिटात आपल्याला सर्व भांड्यांना हे सोल्युशन लावून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा दिव्याची प्लेटही तेलकट आणि काळसर झालेली आहे, तर मी दोन्ही साईडने हे सोल्युशन लावून घेत आहे. तेलकट दिवा असेल तर आपल्याला तो स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपण हे सोल्युशन यावर लावणार आहेत. या तांब्याच्या ताटालाही मी बघा कसे काळे डाग पडलेले आहेत, तर हे संपूर्ण सोल्युशन मी ताटाला चोळून घेणार आहेत. बघा या ठिकाणी ताट लगेच चमकायला लागलेलं आहेत. अशा प्रकारे जर आपण सोल्युशन लावलं तर आपली भांडी छान अशी चमकतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आता दिव्यालाही मी हे सोल्युशन व्यवस्थित असं चोळून घेत आहे. दिवा तेलकट होता त्यामुळे तो आधी स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर हे सोल्युशन याला लावून घेत आहे. अशा प्रकारे आपण सर्व भांड्यांना सोल्युशन लावून घेतलेलं आहे आणि 5 मिनिटं बाजूला ठेवून दिलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी भैया पावडर घ्यायची आहेत. तुम्ही म्हणाल भैया पावडरने तर भांडेही स्वच्छ निघतातच, पण आपल्याला भांड्यांना चमक ही कायमस्वरूपी ठेवायची आहे, त्यामुळे आपण हे सोल्युशन लावलेलं आहे. त्यानंतर आपण ह्या भैया पावडरने हे सर्व भांडी चोळून घेणार आहोत. जर तुम्ही नुसतेच भैया पावडरने जर हे भांडे धुतले तर तात्पुरते ते चमकता आणि 1 ते 2 दिवसात लगेच त्यावर डाग पडता आणि भांडी ही काळपट दिसायला सुरुवात होते. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण ही पावडर भांड्यांना चोळून घ्यायची आहेत. आपण सोल्युशन लावलं होतं त्यामुळे आता आपल्याला बघा बिलकुलही टाइम लागणार नाही, अगदी काही सेकंदातच हे भांड्यांची डाग निघायला सुरुवात होऊन जाते आणि भांड्यांना चमकही बघा किती छान येत आहे. अशा प्रकारे संपूर्ण आतून आणि बाहेरून मी ही पावडरनी हे भांडे चोळून घेत आहे. बघा किती चमकायला लागले आहेत ना. ज्याप्रमाणे आपण दुकानातून भांडी विकत आणतो त्याचप्रमाणे याची शाईन येते. अशा प्रकारे मी दिवाही छान असा चोळून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण भांड्यांना ही पावडर लावून घ्यायची आहेत. त्यानंतर शेवटला हे ताट आपल्याला स्वच्छ असं पावडरने घासून घ्यायचं आहे. सोल्युशन लावेल असल्याने अगदी पटकन हे डाग निघायला सुरुवात होते. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, अगदी हलक्या हाताने मी चोळत आहे तरी पण बघा डाग लगेच निघायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी भांडीही स्वच्छ धुवून दाखवलेली आहे. बघा किती छान अशी चमक आपल्या भांड्यांना आलेली आहे. व्हिडिओत तुम्हाला जेवढी छान दिसत नसेल तेवढी रिअलमध्ये ते खूपच चमकत होते. त्यानंतर आता आपल्याला ही सर्व भांडी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहेत, जेणेकरून हे पाण्याचे डाग भांड्यांना पडणार नाहीत.
या ठिकाणी बघा, मी रुमालाने हे भांडी स्वच्छ अशी पुसून घेत आहेत. बघा किती छान असे चमकत आहे ना, वाटत आहे की नाही आपण ही भांडी अगदी दुकानातून आत्ताच आणलेली आहेत. बघा मस्त अशी शाईन आपल्या भांड्यांना आलेली आहेत. तर तुम्ही यावर्षी गणपतीमध्ये हरतालिकेला अशी भांडी नक्की स्वच्छ करू शकतात. तुमची भांडी छान अशी चमकतील. आणि गणपती बाप्पा 10 दिवस आपल्या घरी असतात, तर अशा वेळेस भांडेही 10 दिवस हे छान असे चमकावे वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे भांडे नक्कीच साफ करा. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान ट्रिक बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला ही धुतलेली भांडी कशी वाटली कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. बघा आपली भांडी किती छान अशी चमकत आहेत.